Good evening guys and welcome back to another vlog guys. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये जरा ब्लॉग लेट सुरू होतो आहे. नॉर्मली मी सकाळी करतो, तर आज संध्याकाळपासून स्टार्ट केला आहे, कारण की रात्रभर आम्ही ना जागरण केला आणि आता संध्याकाळ झाली, तर आम्ही दुपारी उठलेलो म्हणून संध्याकाळी स्टार्ट करायला लागतो ब्लॉग. आणि आपल्यासोबत आहे तिथे हे इथं कार्तिक आहे, इथं ओम आहे. आणि ओमला मी बोललेलो तर बाबा आपल्याला डोंबिवलीतले सगळ्यात चांगले चांगले असे मस्त सार्वजनिक गणपती दर्शन दे, दाखव आपल्याला, आपल्याला ब्लॉग करायचं आहे. तर आता आपण तिकडेच चाललो आहे ओमसोबत. तर बघू आता ओम आपल्याला कुठे कुठे नेतो. हा आहे जाणता राजा मित्र मंडळाचा. साईडला जरा बाहेरचा आहे, असा डेकोरेशन केलं आहे. काहीच तर आपला पहिला बाप्पाचं आपलं दर्शन तर झालेलं आहे. मस्त होती एकदम, मूर्ती पण भारी आहे आणि मस्त बरं वाटलं एकदम. तर आता आपण बघूया दुसरीकडं, अजून भरपूर बघायचं आहे ह्या व्लॉगमध्ये पण आणि भरपूर मजा येणार आहे. चला ओके गाईस, तर आता आपण चाललो आहे डायमंडच्या राजाला बघायला, त्याचं दर्शन घ्यायला. तर भरपूर मजा येईल, कारण की हा ओम आणि ओमचे जरा मित्र आहेत ना एक दोन, ते मला आधीच बोललेलं का बाबा डायमंडचा राजा एकदा तू जाच बघायला, तो एकदम भारी असतो. तर बघूयात ह्या वर्षीचा डायमंडचा राजा 2024चा. चला, इथं मस्त आपली सजावट वगैरे केली, मागं पण आहे, तिथं अजून चालू आहे. वाव, हा आहे डायमंडचा राजा 2024चा.
इथे ये, तिकडे जास्त लांब होते. नाही, एवढी पण नको.
ओके गाईस, तर आता तुम्ही बघितलं असाल डायमंडचा राजा 2024चा एकदम भारी होता. तसं मी फोटो आधी याचे बघितलेले आणि मला पण आवडलेला, एकदम मस्त वाटला. ओके गाईस, तर आता तिथं आपण नेक्स्ट लोकेशनवर आलोय. एकदम मस्त असं केलेलं आहे. वाव, तर गाईस, हा आहे डोंबिवलीचा राजा.
ओके गाईज, तर आता तुम्ही बघितला डोंबिवलीचा राजा, तो पण एकदम भारी होता. मस्त डेकोरेशन एकदम बेस्ट केलेला आणि मूर्ती पण तेवढीच भारी होती. तर आणि कसं आहे माहिती आहे काय, आता सध्या डोंबिवलीमध्ये आणि भिवंडीमध्ये पण सध्या हा एकदम वातावरण एकदम बेस्ट चालला आहे. म्हणजे पाऊस जास्त नाहीच आहे, काल पण थोडासा पडला पाऊस, मध्ये मध्ये येतोय जातोय. तर आज पण मस्त वाटतं एकदम शूट करायला. ऊन होता तर रोड वगैरे पण एकदम सुके वगैरे तिथं. म्हणजे कसं आहे, पाऊस पडला तर चिखल वगैरे होतो ना भरपूर, तर मजा पण येते एवढी. ठीक आहे, तर आता आपण बघूया अजून पुढचे गणपती कुठले कुठले आपल्याला बघायला भेटत आहेत. ओम दाखवतोच आहे काय रे ओम्या, आपल्याला इथे जायचं आहे देशभक्त मित्र मंडळ. मग रिक्षा आल्यात. राजा. ओके गाईस, तर आता आपण बघूयात गोग्रसवाडीचा राजा 2024चा कसा आहे लुक. चला,
क्या हुआ कि हम लोग ये बार बार दे रहा था आपको पहले आर्या को तो धक्का दी, इसने मेरे को धक्का लगा तब मेरे को।
तर इथं मंडळाची पोरं आलेत.
अध्यक्ष आहेत.
कोण हे?
हा, अजिंक्य देसाई.
अरे वा, नाव काय? अजिंक्य देसाई.
हा, कुठला आहे तुमचा युट्यूब चॅनल? कुठला आहे?
हा, पाटील ब्लॉग्स.
पाटील ब्लॉग्स. कसं वाटलं तुम्हाला?
एकदम मस्त आहे, मूर्ती भारी आहे, एकदम सुंदर आहे, डेकोरेशन पण भारी आहे.
ती आवडली. राहुल झुंजार राव, मूर्तिकार राहुल झुंजार राव, शहापूर.
अच्छा, कुठून? शहापूर.
हा, आणि हे सेटअप आपला बदी डेकोरेटर्स बीडी, प्रीतम काळे, प्रितेश काळे यांचं पूर्ण. आवडले ना मूर्ती? छान.
हो, एकदम भारी.
पाटील ब्लॉग्स ना?
हां
इन्स्टाला पण आहे का तुमचा?
हां, इन्स्टाला अकाउंट आहे.
हा, मग म्हणजे ह्याला टॅग करा ना मंडळाला. देशभक्त मित्र मंडळ आहे इन्स्टाला.
हां ठीक.
Thank you.
Okay guys, तर आता आपण बघितलं ना, तो होता गोग्रसवाडीचा राजा. एकदम सुंदर मूर्ती होती, एकदम मस्त वाटला, डेकोरेशन पण एकदम भारी होता. आणि माझी अशी इच्छा आहे का तुम्ही पण या आणि इथं दर्शन द्यायला या. आणि इकडेच नाही तर अजून भरपूर आहेत. तो डायमंडचा राजा तो झाला एक, हा गोग्रसवाडीचा राजा. असं सगळ्या बाप्पांच्या इथं दर्शन घ्या, तुम्ही पण या, एकदम मस्त वाटतंय. इथे अजून असतील. हे कुठे आहे? पुढे आहे ना. तर आता इथे जायचं आपल्याला. चला गाड्यांना जाऊ द्या आधी. चला आता इथे जाऊ. इथं आलो आणि इथं आरती चालू आहे आता. हा आहे मंडळाचं नाव माऊली प्रसाद.
मातीचे मातीची सारी ही काया हो नका जीवन घाल.
गणमातीचे मातीची सारी.
ओके गाईस, तर आता तुम्ही बघितलं असाल, हा पण एक नंबर मूर्ती होती ही पण. इकडे ॲक्च्युली बघायला गेलं तर सगळ्याच मूर्त्या भारी आहेत. शेवटी बाप्पा आहे. तर आता इथं ओम बोलला का इथं अजून पुढं ना दोन आहेत मंडळ, तर आपण तिकडचे मग जरा बघूयात. चला, तर इथून एंट्रन्स आहे, चला निघूया फटाफट.
हे सगळं दाखव तिथे काय काय बनवलं.
गाईज, हा आहे शिवनेरी मित्र मंडळ आणि हा आहे इकडचा डेकोरेशन. ओके गाईज, तर आता आपण बघितली शिवनेरी मित्र मंडळाची इकडची गणपती बाप्पाचा आणि एक नंबर डेकोरेशन वगैरे एकदम भारी केलेलं आणि मूर्ती पण एकदम भारी तशीच होती. तर आता पुढं कुठे आहे? हे पुढं कुठे आहे?
आहे ना, चल ना जायचं.
चला चला.
लाइटिंग चेंज म्हणजे दुसरं.
हां, तर इथं अजून एक मंडळ आहे पुढे, तर आपण जाऊन बघूया. चला. ओके गाईज, तर आता आपण जो बघितलात ना तो होता जिजाई नगर मित्रमंडळाचा बाप्पा. एकदम मस्त होता. आपण डेकोरेशन वगैरे छान केलेला आणि मूर्ती पण भारी होती. तर आता आपण जाऊ पुढे. आणि तेव्हा मी का नाही सांगितलं, कारण की तिकडं ना गाणी वगैरे चालू होती. तुम्हाला बॅकग्राऊंड व्हॉइस आलंच असणार आणि एकदम मस्त वाटतं असे गाणे वगैरे ऐकायला पण. तर आता बघूया पुढे कुठे आपल्याला अजून सार्वजनिक मित्रमंडळ बाप्पाचं दर्शन होतोय का. आपल्याला पुढे अजून एक भेटलेलं आहे मित्रमंडळ. चला आता हा बघूयात कुठला आहे. तर गाईज, हा आहे गोगसवरीचा गणराज.
एक नंबर आला रे अँगल.
आपल्या इथे उद्या महाप्रसादाचा लाभ आहे, सगळे या आणि सगळे महाप्रसादाचा लाभ घ्या. 11 तारीख संध्याकाळी 6 ते 10 जय संतोषी माता नगर गोग्रासवाडीमध्ये महाप्रसाद आहे. उद्या सगळे या आणि लाभ घ्या आपल्या इथे महाप्रसादाचा. गणपती बाप्पा मोरया.
ओके गाईस, तर आता आपण जो बघितला तो होता उत्सवातला राजा. आणि तिकडेच उद्या काय महाप्रसाद आहे ना, तिकडेच उद्या आता महाप्रसाद पण आहे. तर कोण गोग्रसवाडीतला असेल किंवा डोंबिवलीतला जरी असेल तर जावा, मस्त बाप्पाचं दर्शन वगैरे घ्या.
सत्यनारायणच्या पूजा पण
ओके गाईस, तर आता आपण बघूयात लंबोदर मित्र मंडळाचा
काल ना हा ते
बाप्पा. चला. ओके गाईस, तर आत्ता आम्ही चाललोय घरी, म्हणजेच आपण नंतर शूट करूया. ॲक्च्युली कसा सीन झालाय की आपण ज्या एरियात गेलो ना, गोग्रसवाडी झाला, त्यानंतर अजून 2-3 ठिकाणी गेलेलो, होम घेऊन गेलेला, तर तिकडचे सगळे ॲक्च्युली कवर झालेले आहेत वाटतं बहुतेक, मला एवढे माहीत नाही, पण ओम बोला बहुतेक कवर झालेले आहेत. तर आपण काम करू, एकतर रात्री जाऊ आज बाप्पा बघायला, बाप्पांचे दर्शन घ्यायला. चला नंतर भेटूया.